उन्हाळी शाळा ही संकल्पना आपण चालू केली आहे. उन्हाळी शाळा हे उपक्रम आपण या उन्हाळ्यात राबवत आहोत. तर आज उन्हाळी शाळेतील पहिला दिवस. तर आज पहिल्या दिवशी आपण काय शिकणार आहोत, काय ॲक्टिव्हिटी घेणार आहोत, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. तर बघा, सर्वप्रथम मला तुम्हाला हे सांगायचं बाळांनो, आपल्याला काय दिलेले देवांनी? मी काय दाखवते तुम्हाला? बरोबर, हात. काय आहे आपल्याला? हात. किती आहेत बरं बाळांनो? हा एक, हा एक, असे आपल्याला किती हात आहे? दोन हात आहे. किती हात आहे बाळांनो? दोन हात आहे. आता आपण हाताने काय करतो? आपण प्रत्येक क्रिया आपल्या हाताने करतो. जसं की आपल्याला जेवण करायचं आहे तर आपण आपल्या हाताचा वापर करणार, पाणी प्यायचं असेल तर आपण आपल्या हाताचा वापर करणार, काही लिखाण करायचं आहे आपण आपल्या हाताचा काम वापर करणार आहोत. प्रत्येक गोष्टीसाठी, जसं की तुमचा फेवरेट फोन, बरोबर? तुमचा फेवरेट गॅजेट काय आहे? मोबाईल फोन, बरोबर? तो जरी तुम्हाला खेळायचा असेल, रील्स बघायचे असेल, कार्टून्स बघायचे असेल तर तुम्हाला हाताचा वापर करायचा आहे. TV चालू करण्यासाठी रिमोट वापरायचे, तेही तुम्हाला हाताचा वापर करायचा आहे. म्हणजे मुलांनो विचार करा, आपल्याला दिलेले हे दोन हात किती किती महत्त्वाचे आहेत की नाही? आता एक मी तुम्हाला सांगते, एक प्रॅक्टिकल करायचं प्रत्येकाने, हां, प्रत्येकाच्या आईला ते प्रॅक्टिकल करायचं आहे. सपोज आपले हे दोन हात आहे, ओके? या दोन्ही हाताला बांधून ठेवले, या दोन्ही हाताला बांधले, प्रत्येकाने हात बांधायचे, प्रत्येक पॅरेंट्सने आपल्या मुलाचे हात बांधायचे. आपण बघूयात काय होतं. आता आपण हाताला काय केलं आहे? बांधले आहे. तर मला सांगा, ज्यावेळेस आपल्याला हाताला बांधले आहे, आपण कुठले काम, कुठले कार्य आपण करू शकतो का बाळांनो? उत्तर द्या बरं मला. शक्य आहे का आपण कुठले काम करू शकतो हात बांधल्यानंतर? बघा, आता माझे हात पण बांधले आहेत, तुमचे पण हात बांधले आहे. आता मी जर विचार करते मला जेवायचं आहे, किती अवघड आहे असं जेवणं, अवघड आहे की नाही? किंवा अभ्यास करणं, हँडरायटिंग चांगली येणार आहे का? किंवा मला माझ्या गॅजेटसोबत खेळायचं आहे, किती टिपिकल आहे. आणि आता गरमीचे दिवस आहे, हे असेच हात बांधून राहणार तर किती घाम येणार आहे. म्हणजेच मला तुम्हाला हे सांगायचे बाळांनो, आपण जर हात बांधले तर आपले कितीतरी कार्य आपण करू शकत नाही. म्हणजे हात आपल्याला किती महत्त्वाचे आहे. हाताचं महत्त्व काय बाळांनो, आहे की नाही? पटलं ना तुम्हाला? तर आता बघा, आपण आपल्या हाताला thanks बोललं पाहिजे की नाही? आपल्याला जर कोणी एक चॉकलेट जरी दिलं तरी आपण त्यांना काय बोलतो? Thank you. अंकलनी आंटीने चॉकलेट दिलं तर आपण काय बोलतो त्यांना? Thank you. मग आपले हात रोज किती कार्य करतात, आपण त्यांच्याकडनं किती सारे कार्य करून घेतो. मग आपल्याला आपल्या हाताला thanks बोललं पाहिजे. तर कसं बोलायचं बाळांनो? आपण भारतात जन्मला आहो, आपली संस्कृती काय आहे बेटा? आपल्या इथे धन्यवाद म्हणणे किंवा कशा प्रकारे आपल्या हाताचं आपल्याला कौतुक करायचं आहे ते शिकायचे सगळ्यांना. समजलं? रेडीत का सगळेजण? तर बघा बाळांनो, आपले हे जे हात आहे, या हातानेच आपण काय होणार आहोत? एक दिवशी एक यशस्वी व्यक्ती बनणार आहोत, बरोबर आहे? ह्या हातानेच आपण आपले कार्य पूर्ण करणार आहोत, बरोबर आहे? जर तुम्ही डॉक्टर बनलात, इंजिनियर बनलात, हातानेच तुमचे काम होणार आहे. तर मग या हाताला आपल्याला काय करायचं बेटा? सर्वप्रथम आपण जेव्हा झोपेतून उठतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे? आपल्या हातांकडे बघायचं आहे छानपैकी, बरोबर आहे? आपल्या हातांकडे बघून आपल्याला काय बोलायचं आहे?
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंद, प्रभाते करदर्शनम. आणि आपण आपल्या हाताचं दर्शन करायचं आहे. समजलं बाळांनो? तर आजचा आपला पहिला दिवस, आपल्याला फक्त ह्या दोन लाईनी पाठ करायच्या आहे. कोणत्या? सकाळी आपण आपल्या बेडवर ज्यावेळेस असतो बेटा, त्याच वेळेस तुम्हाला असं बोलायचं आहे. स्नान करण्याची आवश्यकता नाही आहे, बरोबर आहे? आपण ज्यावेळेस बेडवर उठून बसणार आहोत, उठून बसल्यानंतर आपल्याला ही क्रिया करायची. कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तु गोविंद, प्रभाते करदर्शनम. आणि आपल्या सकाळची सुरुवात करायची आहे. तर आजचा पहिला दिवस, तुम्हाला आजचा गृहपाठ म्हणजेच घरचा अभ्यास काय असणार आहे? तुम्हाला ह्या दोन लाईनी ज्या आहेत त्या लर्न करायच्या आहेत. श्लोक आहे हा, कर श्लोक आहे, बरोबर आहे? कर मंत्र आहे. कर मंत्र म्हणजे काय बरं बाळांनो? ह्या हातांना कर असेही म्हणतात. काय म्हणतात? कर. कर म्हणजे क र, काम कर असं नव्हे बरं बाळांनो. कर हे हाताला वापरणारा अजून एक शब्द आहे. समजलं सगळ्यांना? तर मग सगळ्यांना कर मंत्र. आजचा गृहपाठ काय आहे, घरचा अभ्यास काय? तर प्रत्येकाला कर मंत्र म्हणजेच हा मंत्र पाठ करायचा आहे. ठीक आहे. आता आपल्याला दुसऱ्या ॲक्टिव्हिटीकडे जायचं आहे. आपली दुसरी ॲक्टिव्हिटी. आता बघा पालकांनो, मुलांना आपल्याला उन्हाळ्यात काय करायचं आहे? एंगेज ठेवायचं आहे. हां, अभ्यास आपल्याला फन प्लस स्टडी म्हणजे गमतीतून आपल्याला काहीतरी शिकायचं आहे. तर आता दुसरी ॲक्टिव्हिटी जी अशी आहे, ज्यामध्ये काय करायचं आहे, प्रत्येकाला आपल्या बेडरूममध्ये जायचं आहे बेटा, मम्माच्या बेडरूममध्ये जायचं आहे. बेडरूममध्ये आपण काय करतो? ऑब्व्हियसली रेस्ट करतो, आराम करतो. पण बेडरूममध्ये कबर्ड असतं बेटा, जिथे आपण आपले क्लॉथ ठेवतो, बरोबर आहे? त्या कबर्डला ओपन करायचं, स्पेशली मम्माचं कबर्ड. ओके, त्या कबर्डला ओपन करायचं. ते कबर्ड ओपन केले गेले आपल्याला काय दिसणार आहे? आपल्या आईच्या साड्या दिसणार आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे? त्या ज्या साड्या आहे त्या काउंट करायच्या आहे. आता पालकांनो, इथे मुलांना काय करा, कबर्डजवळ जाऊ द्या. तुम्ही अशी काउंटिंग घेतल्यापेक्षा मुलांना कपाटातील साड्या मोजण्यास एक वेगळा आनंद येणार आहे आणि ऑब्व्हियसली साड्यांचा नंबर अबाव 50 असणार आहे, त्यामुळे इथे नंबर ऑफ काउंटिंग पण मुलांची वाढणार आहे. तर प्रत्येकाने काय करायचं, आपल्या मुलाला बेडरूमच्या कबर्डकडे घेऊन जायचं आहे. आता मी तुम्हाला एक छोटंसं कबर्ड दाखवतीये. हे बघा, एक छोटंसं कबर्ड मी सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवत आहे. आता इथे काउंटिंग स्टार्ट होईल. 1, 2, 3, 4, 5. किती साड्या आहेत? 5. पण आपल्या कबर्डमध्ये मोर दॅन 5 साड्याच असणार आहे. तर ही ॲक्टिव्हिटी मुलांना आज करायला सांगायची.